ऐन निवडणुकीच्या काळात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. राज्यात प्रचाराचा धडाका सुरू असताना नाशिकमधील एका सहकार्याने ठाकरेंची साथ सोडली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते Nashik Loksabha अपक्ष उमेदवार विजय करंजकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सोमवारी अखेर शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलाय. सोमवार रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भेट घेऊन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत करंजकर यांनी पक्षप्रवेश केलाय. शिवसेना नेते सचिन चौधरी यांच्या मध्यस्थीने हा पक्षप्रवेश झाल्याचं बोललं जात आहे. मातोश्रीवरून शब्द देऊनही करंजकर यांचे ऐनवेळी तिकीट कापण्यात आल्याने करंजकर मागील महिनाभरापासून नाराज होते, त्यामुळे त्यांनी हा पक्षप्रवेश केल्याचं बोललं जात आहे.
मी आज माझ्या सदस्यपदाचा व शिवसेनेच्या असलेल्या पदांचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे म्हणजे उबाठा यांच्या शिवसेनेतून मी आज या ठिकाणी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा कैवारी म्हणून मी आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला आहे. निश्चितच कालपर्यंत म्हणजे गेले तेरा वर्ष मी एक शिवसैनिक म्हणून वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वाप्रमाणे सतत काम केलं. सतत काम करत असताना अनेक वेळा मी म्हणजे तीन तीन वेळा मी लोकसभेला इच्छुक होतो.
बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत आले. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत.
इच्छुक असताना पहिल्या वेळेला टाळलं, दुसऱ्या वेळेला टाळलं आणि खऱ्या अर्थानं आता तर वर्ष वर्षभरापासून हे वर्ष दीड वर्षापासून मी संपूर्ण लोकसभा ही फिरून फिरून या ठिकाणी संपूर्ण लोकसभेचा प्रचार प्रसार केला. असं असताना ऐन वेळेवरती जे इच्छुक नव्हते त्यांनाच उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं माझ्याशी विश्वासघात केला, म्हणजे गद्दारी केली.
गद्दार कोण आहे हे तर निश्चितपणे येणारा काळ दाखवून देईल. या प्रत्येकाची घराघराची चौकशी करून त्या ठिकाणी रिपोर्ट दुसऱ्या दिवशी शिवसेना प्रमुखांकडे सादर केला आणि दुसऱ्या दिवशी यांना जे बोलवलं होतं त्यांच्या समोर हा रिपोर्ट त्यांनी ज्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी टाकला तर त्यावेळेला त्या लोकांची बोलती बंद झाली होती आणि उमेदवारी माझी त्या माझ्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला होता. अशा प्रकारचं तत्व आणि सत्व आत्ताच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी उरलेलं नाहीये. तिथं त्या तत्वांचा अभाव दिसतोय आणि म्हणून हा अभाव करणारी जी मंडळी आहे ती ती त्या ठिकाणी मातोश्रीच्या अवतीभोवती फिरते. मी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांचं पाप जे आहे त्यांचं पापच त्यांच्या पदरात पडेल आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी शिवसेनेचा म्हणा किंवा माझा विश्वासघात केलाय त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या कामाची पावती, त्यांनी जो घात केलाय त्यांचा केलेल्या घाताची पावती त्यांना या ठिकाणी मिळेल.
विजय करंजकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करताच त्यांची नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे व इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. विजय करंजकर यांच्या प्रवेशाने शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे Nashik Loksabha उमेदवार हेमंत गोडसे यांची नाशिकमध्ये ताकद वाढणार आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभा उमेदवार वाजे यांना याचा धक्का बसू शकतो असं बोललं जात आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.